बातमी मुंबईतून आहे. जुहूतील एकाच रस्त्यावर असलेल्या पाच गार्डन्समुळे इथल्या नागरिकांची चांगलीच कोंडी झाली आहे. रस्त्याच्या दुभाजक म्हणून वापरल्या जाणाऱ्या या उद्यानांमुळे रस्त्याची रुंदी कमी झाली असून याच ठिकाणी उड्डाणपूल आणि मेट्रोचं कामही सुरू झाल्यानं अधिकच बिकट परिस्थिती झाली आहे. वाहतुकीची मोठी समस्या निर्माण झाली असून लोकांना तासनतास वाहतूक कोंडी आणि मोठ्या प्रमाणात धुळीचा सामना करावा लागतोय. स्थानिक नागरिकांनी तीव्र मागणी केली आहे की काम पूर्ण होईपर्यंत तातडीनं हे गार्डन्स काढावेत, जेणेकरून वाहतूक सुरळीत होईल आणि नागरिकांना त्याचा त्रास कमी होईल. प्रशासनानं यावर लवकरात लवकर तोडगा काढण्याची गरज आहे. आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी योगेश माने यांनी.
आत्ता मी उभा आहे मुंबईच्या जुहू परिसरामध्ये. आपण पाहताय इथं सध्या आहे ना, मला आज आश्चर्याचा धक्का बसला आहे म्हणून मी आज तुमच्याशी बोलतोय. तुम्हाला वाटेल की जर मागे पुढे काही ट्रॅफिक नाही आहे, कुठली ॲक्सिडेंट झालेला नाही आहे, तर हा येऊन आपल्याबरोबर बोलतोय का? तर मी एक मुंबईकर म्हणून तुम्हाला सांगतो, हा जो परिसर आहे ना, मी कायम गजबजलेला बघतो. इथून साधं चालायला सुद्धा जागा राहत नाही. आणि आत्ता मला तो खाली दिसतोय. मी काही लोकांशी बोललो तेव्हा असं लक्षात आलं की आणखीन दहा पंधरा मिनिटांनी जर तुम्ही इथून आलात, जर तुमच्या डोक्यात जे चित्र आहे ना, ते चित्र तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मी असं बोलण्याचं कारण असं आहे की तुम्ही इथं पाहताय की हा जुहूचा मुख्य सर्कल आहे. जर आपण ह्या साईडला पाहिलं तर ह्या साईडला एक फाउंटन लावून ठेवला आहे, जो डिवायडर आहे, जिथं सुशोभीकरण करून ठेवलं आहे. तसंच पाहिलं तर आणखीन रस्त्याच्या त्या पलीकडे सुद्धा एक आणखीन एक फाउंटन लावून ठेवलं आहे किंवा सुशोभीकरण करून ठेवलं आहे. पुन्हा रस्त्याच्या ह्या चौकात सुद्धा एक दुसरं सुशोभीकरण करून ठेवलं आहे, तिथं काही चित्र उभारलेत. आणि ह्या साईडला बघाल समोर तर तुम्ही हा कलश उभारलेला आहे. त्याचबरोबर इथं बाजूला बांधकाम सुरू आहे. मुंबई फार मोठ्या प्रमाणात विकसित होते. मुंबईमध्ये रस्त्याचं बांधकाम जोरात सुरू आहे, फ्लायओव्हर जोरात सुरू आहे, मेट्रोचं काम सुरू आहे. पण या सगळ्यामुळे काय होतं आहे माहिती आहे का? या सगळ्यामुळे आहे ना वाहतुकीची कोंडी होते आणि मुंबईकरांना फार मोठमोठ्या वाहतुकीला वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतं. आता ह्यात एक महत्त्वाचं कारण जे असं समजलं की इथं आल्यानंतर की असं का होतं आहे, तर असं का होतं आहे तर आपण पाहिलं हे सुशोभीकरणाचे चौक करून ठेवलेत ना. आता तुम्ही पाहताय की रस्ता रस्त्यापेक्षा मोठे हे सुशोभीकरणाचे चौक आहेत. हां, हे खरं तर एक एक डिवायडर म्हणून किंवा रस्ता दुभाजक म्हणून लावले जरी असले ना तरी ते इतके मोठे करून ठेवलेत ज्याच्यामुळे रस्ता लहान आणि ह्या सुशोभीकरणाचे चौक जे मो आहेत ते मोठे झालेले आहेत. त्याच्यामुळे लोकांना इथं प्रवास करताना फार अडचण होते. आपण काही लोकांशी इथं बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत की रोज जे ह्या रस्त्याने येतात जातात काय त्यांना समस्या होतात पाहूया. खरं तर आज तसं फार वाहतूक नाही आहे आणि असं असताना आपल्याशी कोणी बोलतंय का? तर इथं एक रस्त्याच्या कडेला गाडी उभी दिसते. नमस्कार सर, तर काय रस्त्याच्या गाडीला सहज उभे आहेत?
नमस्ते. नाही नाही, हे ट्रॅफिक ते जाम आहे ना म्हणून थांबलो.
पण काय तुम्ही इथले रहिवासी आहात, लोकल आहात?
हो, रहिवासी आहे.
पण रोज इथनं येतात आता?
रोज रोज इथनं येतं जातो.
का बरं, का ट्रॅफिक जाम होतं असं वाटतं तुम्हाला? आणि साधारण जर तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलात तर तुम्हाला इथनं बाहेर निघायला किती वेळ लागतो?
हां, एक दहा मिनटं तरी मिनिमम लागतात, दहा ते बारा मिनटं.
हां,
कारण एकतर मेट्रोचं काम चालू आहे, त्यामुळे सगळे सिग्नल म्हणजे ट्रॅफिक जाम होतं, कंजेस्टेड झालेलं आहे. तर एक एक रिक्वेस्ट काय आहे की मुंबई महापालिका किंवा मुंबई ट्रॅफिक पोलिसांना हे जे मधी आयलँड जे आहेत, जोपर्यंत मेट्रोचं काम होत नाही तोपर्यंत ते आयलँड्स डिमॉलिश करावेत, म्हणजे त्याच्यामुळं कमीत कमी ट्रॅफिक ईज तरी वाढेल. तर ही एकच विनंती आहे. नंतर मेट्रोचं काम झालं की मग पुन्हा ते त्यांच्या पद्धतीनं ते आयलँड उभे करू शकतात, पण तोपर्यंत तरी त्यांनी ते आयलँड काढावेत, त्यामुळे ट्रॅफिकचं ईज वा सोपं होऊन जाईल.
आणखीन एक गाडी इथं उभी दिसते, कारण चालू गाडीमध्ये इथं बोलून थांबवलं तर लोक मला रस्त्यात पकडून मारायला सुरुवात करतील. बोलण्याचा प्रयत्न करूया. काच खाली घेता. सहज उभे आहेत, काय कारण काय?
ॲक्च्युली इथे अ, जुहू सर्कलला खूप ट्रॅफिक वाढलेली आहे. हे जे सगळं मेट्रोचं काम चालू आहे त्यामुळे खूप आम्हाला म्हणजे अडचणी येत आहेत. Not just that, इथे डस्ट पोल्युशन, नॉईज पोल्युशन चाललं आहे आणि जेव्हा बघू तेव्हा रात्री सकाळपासून हे सगळ्या मशीन्स लागलेले असतात. प्लस इतका इतके रोड ब्लॉक करून टाकलेत ह्या कन्स्ट्रक्शनसाठी, त्या कन्स्ट्रक्शनसाठी, प्रत्येक ठिकाणी त्यांनी जॅम करून टाकले त्यांच्या मेट्रो.
रो रोज येता जाता ह्या रो ह्या रोडवरून?
हो, रोज असते मी इथे.
बरं, आज शेवटचा प्रवास कधी केला ह्या रोडवरून आत्ता सोडून?
अ, सकाळी साडेसात वाजता.
बरं, सकाळी सकाळी साडेसातला सकाळी साडेसात वाजता सहज निघाला असेल ना?
हो हो.
बिलकुल इथं रस्ता पूर्ण क्लिअर पाहिजे.
हो हो नाही, अजिबात नाही. सकाळी साडेसात वाजता मी माझ्या घरापासून मला अ, जुहू सर्कलला यायला फक्त नऊ मिनिटं लागतात, पण मला कमीत कमी पंचवीस मिनिटं लागले, कारण इथे पोलीस नव्हते सकाळी आणि उलट्या साईडच्या दिशेने सुद्धा आपले वाहतूक उलट्या मस्त, आपले जे सिविक सेन्स तर झिरो आहे आपल्या सिटीमध्ये, त्यामुळे कसेही गाड्या अंधाधून चाललेल्या आणि त्याच्यामुळे सगळा ट्रॅफिक जाम झाला. शेवटी मला अ, चार बंगलोने बाहेर निघायला लागलं. म्हणजे that is very worst situation. आणि मला असं वाटतं की ह्या प्रॉब्लेममध्ये आता पोलिसांनी किंवा आपल्या गव्हर्नमेंटने जरा दखल घ्यावी की ग- अ, म्हणजे डेव्हलपमेंट चांगली गोष्ट आहे, पण इ- इतक्या पण तुम्ही आहारी जाऊ नका की तुम्ही नागरिकांच्या ज्या सोयी आहेत आणि त्यांना होणारा जो त्रास आहे तो तुम्ही दुर्लक्ष करता.
तर आपण पाहता हे नागरिकांच्या प्रतिक्रिया होत्या इथल्या वाढत्या वाहतूक कोंडी विरोधात की इथं जवळ राहणाऱ्या नागरिकांना धुळीचा तर त्रास होतोय, मात्र वाहतूक कोंडी आहे फार मोठ्या प्रमाणात सामोरं जावं लागतं. Yogesh Mane, N D T V Marathi, Mumbai.